ढोकळा मांगोगे तो फाफडा देंगे और मुंबई मांगोगे तो छापडा ही देंगे. जरी मोदी पंतप्रधान झाला तरी गुजरात्यांनी आवाज करू नये या महाराष्ट्रामध्ये. आम्ही मासे खाऊ किंवा मांसाहार करू, मटण खाऊ, चिकन करू, जर त्याला विरोध केला तर त्यांच्या घरामध्ये जाऊन शिजवू.
मुंबई लोकलमध्ये शूट करण्यात आलेला एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक मराठी व्यक्ती नॉनव्हेज खाण्यावरून होणाऱ्या विरोधावर संतप्तपणे प्रतिक्रिया देताना दिसतोय. हे प्रकरण केवळ अन्नाच्या निवडीपुरतं मर्यादित न राहता आता मराठी विरुद्ध गुजराती अशा वादात बदललेलं आहे. सार्वजनिक ठिकाणी कोणते अन्न खावे, कोणते न खावे यावरून निर्माण झालेल्या या वादाने स्थानिक अस्मितेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. नेमकं हे भांडण कशामुळे सुरू झालं? नॉनव्हेज खाणं खरोखरच वादाचं कारण आहे का, की यामागे काही अन्य सामाजिक राजकीय पार्श्वभूमी आहे? चला पाहूया या घटनेचा संपूर्ण तपशील या व्हिडिओत.
ढोकळा मांगोगे तो फाफडा देंगे और मुंबई मांगोगे तो छापडा ही देंगे. हे आमचं तत्व आहे. जरी मोदी पंतप्रधान झाला तरी गुजरात्यांनी आवाज करू नये या महाराष्ट्रामध्ये, एवढंच आमचं म्हणणं आहे. आम्ही मासे खाऊ किंवा मांसाहार करू, मटण खाऊ, चिकन करू, जर त्याला विरोध केला तर त्यांच्या घरामध्ये जाऊन शिजवू. जैनानी जैन लोकांनी नाटक केलं होतं, शाकाहारी घरा इथे शाकाहारी मांसाहार शिजवायचा नाही, हे नाही, त्यांच्या घरात शिजवू जाऊ. मांसाहार फावसार फावसार तुम्ही खाऊ नका ना, तुम्हाला कोणी सांगितलंय? तुम्ही खात नाहीत. बाहेर तर सगळंच खातात, बारमध्ये तर दारू प्यायला बसतातच ना. एवढे गुजराती मारवाडी सगळे भये आहेत, बाहेर बारमध्ये मस्तपैकी दारू पितात, चिकन मटन खातात आणि फुकटचं नाटक, आम्ही मांसाहार नाही खाणार, हे नाही ते नाही. मी त्या दिवशी बारमध्ये बघितलं, सगळे गुजराती मारवाडी, सगळे शेअर बाजारवाले.
आणि हे भैये लोक जीएम पण पितात ना. हा, बडीशेप पंचवीस रुपये नाईन्टी.
हो, बाजूला पितो, बाजूला. तुला काय प्रॉब्लेम?
तुम्ही काय बार में जातात, बार में कसे जातील? रिक्षात बसून पितात कोणाच्या पण.
कोण काय पिता हा याचा काय संबंध आहे? शिंदे, तुमचा काय संबंध?